नमस्कार मित्रांनो, Sandip Wakchaure YouTube चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, 2 दिवसापासून आपले व्हिडिओ येत नव्हते, कारण की मित्रांनो थोडे कामं चालू होते, त्यामुळे व्हिडिओ येत नव्हते. का ग मम्मी, खरं आहे का नाही? कामं चालू होते का नाही?
हा, खूप सारे काम चालू आहे आमच्या मागं.
हा?
आणि काम तर नेहमीच राहत्या, पण आता उन्हाळ्याचं चालू झाले ना काम, हे काम कर.
हा.
आणि परत माझे वडील पण आजारी आहे, तिकडे भेटायला जावं लागतं. उद्या परत दादाला दवाखान्यात घेऊन जायचंय. ते कोणत्या तरी काय म्हणतात, शिर शिर चोळतात ना, तर त्या दवाखान्यात घेऊन जायचंय.
हा, म्हणजे आमचे बाबा आहे ना, सायकलीवरून पडले.
हम्म.
म्हणजे आता किती 8 दिवस झाले, मागच्या दवाखान्यात नेलं होतं, पण आता परत आहे ना त्यांना म्हणजे दुखतोय, हा एक साईडचा पाय पूर्ण जास्त दुखतोय.
हा.
तर उद्या संदीप वाकचौरे त्यांना दवाखान्यात घेऊन जाणार आहे. का ग मम्मी?
हा, तेव्हा पण तुम्हाला त्याची व्हिडिओ येईन, बघा तुम्ही.
व्हिडिओ मित्रांनो, दवाखान्यात व्हिडिओ व्हिडिओ काढून देते नाही हो, मग कसं काय काढणार? बहिणीच तू म्हणते व्हिडिओ येईन, व्हिडिओ येईन, व्हिडिओ येईन. मी नाही दवाखान्यात व्हिडिओ काढून देते.
इथं खरं सांगू का, इथं डॉक्टर लोक लगेच ओरडतात, मोबाईल बंद कर, अजिबात चालू करू नको, इथं अलाउड नाहीये फोन चालू करायचा, अलाउड नाहीये इथं फोन चालू करायचा, हाँ अलाउड नहीं है यहाँ पे फोन चालू करने के लिए.
हा, काय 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 अलाउड नाही आहे मग असं म्हण.
तो मैं बोला ठीक है डॉक्टर साहब, मैं बंद कर देती हूँ फोन, फिर से मैं चलाऊंगी नहीं.
<laughs> काय हिंदी बोलते. हा
तो ऐसा हम लोग का गांव में है, तुम्हारे गांव में कैसा है पता नहीं हमको.
नाही, सबके गाव में अलग अलग रहते. काही काही डॉक्टर लोक म्हणतात की नाही तुम्ही फोन म्हणजे फोन वापरून देतात, काही काही वापरून देतात, काही काही म्हणतात डायरेक्ट बाहेरून अजिबात वापरू नको तो फोन बिन काही नाही.
आमच्या इथे लगेच असं,
हा
हमारे यहाँ पे ऐसा रहता है, ऐसा कैसा ऐसा ऐसा, हाँ फोन चलाने का नहीं.
हा, फोन पे खुली रहते ना.
मैं बोली
क्यों मम्मी ऐसे क्यों करती यार वो?
काय माहिती, तिकडे आम्हाला श्रीनू दवाखान्यात घेऊन जातो ना, तेव्हा डॉक्टर तर म्हणते आहे कळत नाही का तुला, फोन बंद कर, असं चालू राहतं. मग तुम्ही सांगा,
आणि विनायक भाऊंचा फोन मध्ये असे फोन चालू केलं तर नाही त्यांना त्यांना करमतच नाही. आणि विनायक भाऊ दरवेळेस दरवेळेस बोलणे खातोच त्या डॉक्टरांचे, दरवेळेस खातो.
करमत नाही म्हणजे काम आहे त्याचं.
आजपर्यंत लय वेळेस खाल्ले, आता पण खातोच. डॉक्टर म्हणते अरे तुला मी सांगून सांगून वैतागलोय म्हणे. काय का मम्मी?
वैताग आहे म्हणजे तो काय सारखं सारखं डॉक्टरांकडे नाही जात, म्हणजे माझ्या संग आला का तेव्हा त्याची बात म्हणायचं त्याला.
आणि मित्रांनो तुम्हाला माहिती आहे कामं काय चालू आहे? कामं चालू आहे, उन्हाळा येतोय लवकर आता, त्यानंतरून मिरच्या बनवायच्या आहे, पापड बनवायचे.
आणि लवकर काय म्हणतो, उन्हाळा सुरू झालेला आहे, तुला समजतंय का नाही?
नाही थांब, अजून कडक ऊन चालू झालंय का?
कडक उन्हात नाही बनवायचे भाऊ.
हा, जेव्हा असे एकदम हात गार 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 गरम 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 पडतात, एकदम असे तो चटका लागतो ना, तो आहे ना उन्हाळा चालू होतो एकदम ओरिजिनल मध्ये. अजून चालू नाही झाला आम्ही ओरिजिनल.
हे बघा तुम्हाला सांगितलं मी.
15 एप्रिल नंतरून ओरिजिनल उन्हाळा चालू होतो, कळलं का?
हा
त्यानंतर मित्रांनो मस्त पापड्या करायच्या आहे, गुडीशे नाही काय म्हणते का मी, कुरड्या करायच्या आहे.
<laughs>
त्याच्यानंतर ना मिरची करायची आहे, हळदीची पावडर करायची आहे, परत हळदीच्या पावडरचा मसाला करायचा आहे, परत मिरची पण करायची आहे, परत तरीची मिरची पण करायची आहे.
अजून उन्हाळा चालू नाही झाला, मला थंडी वाजली, थंडी वाजली.
आहे ना, अजून उन्हाळा चालू झाला नाही. काय तुला थंडी कुठं वाजली का मम्मी?
हे काय करू राहिली तू?
अजून तू तर म्हणे अजून उन्हाळा चालू.
हा, अजून हा.
मला थंडी वाजली.
बर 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 बर, इकडे उन्हात थांब ना, उन्हात थांब, उन्हात थांब.
अगं बघ बघ नाचके कसं गुबू गुबू वाजते.
बोल बोल कोंबड्याला बोल, गार गार वाजते.
बघ बघ नाचके कसं गुबू गुबू वाजते.
हा. तर मित्रांनो
आम्ही ना तुम्हाला एक विचारायचं होतं मला, तर आपण आहे ना कोणतं चॅनल म्हणजे कोणतं व्हिडिओ काढायचे आहे तेवढी जरा माहिती द्या, म्हणजे आम्ही तुमच्यासाठी नवनवीन व्हिडिओ घेऊन येत जाऊ. आणि माझे तर म्हणणं आहे, काय म्हणतात ना FCD काय असतं ते.
अगं त्याला वेब सिरीज म्हणतात मम्मी, ABCD नाही ग.
तर मग मी ठरवलेले भूमिकाला आई आजी बनवायचं, आई बनवायचं असं मी ठरवलेलं आहे.
काय?
तर मग मी बघू, तुम्ही मला सांगा.
नाही, भूमिका भूमिका कोणाला घ्यायचं नाही मम्मी, आपलं आपण दोघं जण व्हिडिओ काढायचो.
नाही नाही, तुम्हाला खरं सांगू का, या दोघांचे झालेले आहे भांडणं. कालपासून असे भांडणं झालेले आहे ना, पण मारामारा नाही झाल्या, फक्त तोंडाचं बोलणं आहे. आणि भूमिका आहे पण तिला तो घेत नाही व्हिडिओ मध्ये.
कशाला घ्यायचं मित्रांनो?
आणि तुम्हाला
भांडणं बिंडणं करणार तर नाही घ्यायचं, अजिबात नाही, अजिबात नाही घ्यायचं. हा व्हिडिओ फक्त मम्मी मीच बनवणार आहे आता. हा मम्मी बोल.
असं तर मी होऊन देणारच नाही.
असं होऊन देणार नाही तर लगेच जेवढा व्हिडिओ आहे तेवढा सोडून टाकेन मी.
तुम्हाला तर माहिती आहे. <laughs> तुम्हाला माहिती आहे, संदीप असं बोलतो लगेच, हाय मम्मी कसे आहेस तू, बरी आहेस का?
अजिबात नाही.
सो मजात असं चालू राहतं त्याचं.
अजिबात नाही, अजिबात आणि काहीतरी बोलले मगाशी तू काय आणायचं म्हणले? हा वेब सिरीज म्हणले ना.
हा.
तर मित्रांनो वेब सिरीज बघू चालू, जर आवडली तर तुम्हाला नक्की बनवू. आणि मित्रांनो अजून एकदा सांगतोय तुम्हाला, मी एक Q&A post टाकणार आहे. त्या Q&A पोस्टमध्ये आहे ना तुम्ही व्हिडिओ बनवून आहे ना मला इंस्टाग्रामला शेअर करा, मग मी ते ना मी ॲड करतो डायरेक्ट शेजारी. मग आपण असा Q&A video बनवू. उद्याचा Q&A video असा राहील बरं का, आणि आजचा असा राहील. 100% ध्यानात ठेवा, उद्या मी Q&A video सोडणार आहे उद्या.
पण तुम्हाला सर्वांना माझं सांगणं आहे व्हिडिओचं.
हां.
मग काय म्हणतात FCD.
काय बनवायचं? हा वेब सिरीज.
हा, ते मला म्हणजे बघायचंय काढून, तर तुम्हाला कशी वाटते आणि तुम्ही सांगा कशी काढायची बा, अंदाज एक सांगा तुम्ही जरा.
अगं हा, तुम्ही एक अंदाज द्या मस्तपैकी काय काढायचं काय नाही, कारण की कोणाला आजी बनवायचं, कोणाला काकू बनवायचं, कोणाला ताई बनवायचं, कोणाला काका बनवायचं, कोणाला आजोबा बनवायचं, कारण की कॅरेक्टर दोन तीनच राहणार आहे. तुम्ही तरी पण आम्हाला सांगा की काय काय करायचं काय काय नाही, कारण की डेली ब्लॉग मध्ये पण थोडं असं करमून राहिलं ना तुम्हाला पण.
कॅरेक्टर दोनच नाही.
हो, आम्हाला पण थोडं करमत नाही, म्हणून तुम्हाला आम्ही सांगतोय की नवीन काहीतरी सांगा आम्हाला, आम्ही नवीन 100% घेऊन येतो. का ग मम्मी?
करमत नाही असं काही नाही, सगळ्यांना आपली व्हिडिओची अपेक्षा आहे. ती चाली सॉरी ती कशी पण असू द्या, त्यांना सगळ्यांना आवडते.
चालली काय?
आपल्या
मम्मी हात इकडे कर, हात इकडे कर ना, ती कशी पण असू दे.
युट्यूब फॅमिलीला आपली सवय झालेली आहे. जसं आपण शेजारी राहतो, आपल्या शेजारी पाजाऱ्यांना आपली सवय आहे, तसं मग आपल्या युट्यूब फॅमिलीला सवय आहे का आपण त्यांना रोज नाही दिसलो तर त्यांना करमत नाही. कळलं तुला?
बरोबर.
बरोबर आहे mummy. Sorry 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 mummy, माझं चुकलं, माझं चुकलं, माझं चुकलं.
त्यांचं काही म्हणणं नाहीये की तुम्ही असंच करा, तसंच करा, हेच करा. ते सगळ्यामध्ये खुश आहे आणि सगळ्यामध्ये आपल्याला छानपैकी असं त्यांचा सपोर्ट आहे.
सपोर्ट तर भरपूरच आहे.
तर खूप छान असा तुम्ही सपोर्ट करा. एकदा की माझं घर झालं तर इतकं आनंदाची गोष्ट होईल ना का बस रे बस, किती तरी मी तुमच्यासाठी काय म्हणू, काय म्हणतात?
जेवढे काय धन्यवाद मागो तेवढे कमी राहील.
तेवढे कमी पडल.
हा, आणि तर मित्रांनो, आज दुसरी गोष्ट काय आहे की मम्मी आहे ना आता सध्या आहे ना तिचं म्हणजे तिच्या चॅनलमध्ये लय बिझी आहे, कारण की मसाल्याचे व्हिडिओ चालू आहे ना. आणि मम्मीचे मसाल्याचे व्हिडिओ आहे ना, खरंच बघा राव, मसाला एक नंबर असतो. का ग मम्मी, खरं आहे का नाही?
अजून मला व्हिडिओ काढायचे आहे. हे बघा, इथं दिसतंय का सगळं?
हा बघा, मसालाच आहे सामान.
सगळं साफसूफ करून ठेवलेलं आहे. मी त्या दिवशी पण दाखवलं तुमच्या सगळ्यांना आणि आज पण माझ्या तोंडामध्ये आले शब्द, हे तोंडात येणार जे शब्द आपल्या घरातलं जे आहे ते, बाहेरचं तर आपण काय बोलू शकत नाही, बरोबर की नाही Sandeep?
You are absolutely right mummy.
हा, तर मग मी मसाल्याची व्हिडिओ पाठवल्यानंतर माझ्या चॅनलवरती जाऊन नक्की सबस्क्राईब करायचं.
आणि मित्रांनो, आपले लवकरच 50,000 सबस्क्रायबर कंप्लीट होणार आहे. फक्त काहीतरी आहे ना 2-3 हजार, 7,000 बाकी आहे, तेवढे पूर्ण करून टाकणार राव.
हा, आणि ते बी तुमच्या सपोर्टमुळे.
आणि तुमच्या सपोर्टमुळे मी 50,000 पर्यंत पोहोचलो. मग मला वाटलं पण नव्हतं मी 50,000 पर्यंत पोहोचल, पण तुमचा खरंच खूप सपोर्ट आहे मला, त्याच्यामुळे 50,000 काही जोक नाही आजपर्यंत. आज युट्यूब चॅनलला 50,000 होणं काय गं मम्मी, जोक आहे का?
या युट्यूब ठिकाणी 50,000 होणं हे जोक नाहीये आणि खरंच खूप मनापासून तुमचा सपोर्ट आहे. तर धन्यवाद तुमच्या सर्वांना. असा सपोर्ट करत जा आणि खूप सारी म्हणजे कमेंट करत जा आम्हाला.
लवकरच 50,000 करा subscriber.
हा, छान छान. आणि लवकरच संदिपचे आपले 50,000 करून टाका आणि माझ्या चॅनलला जरा तुम्ही चांगलं लक्ष द्या.
हर मम्मीच्या चॅनलला आहे ना, मम्मीच्या चॅनलची अजून 10,000 झालेली नाही. मम्मीचा चॅनल मी इथं मेन्शन पण करतो. मम्मीच्या चॅनलला जाऊन तुम्ही सबस्क्राईब करा. लवकरात लवकर मम्मीचे सुद्धा 10,000 सबस्क्रायबर कंप्लीट करा. मग एकदम मज्जाच मज्जा, काहीतरी नवीनच घेऊन येईन मग मम्मी. हा मम्मी.
माझ्या मसाल्याची रेसिपी पाहिजे तुम्हा सर्वांना खूप सारे मला.
मसाल्याची व्हिडिओ तरी किती मिनिटाची राहील मम्मी, एक अंदाज?
अंदाज म्हणजे जास्त वेळची नाही राहणार.
2-3 तासाची?
नाही, एवढे तास आपल्या पब्लिकला कंटाळा आणून द्यायचा.
नाही ग, तुझ्या पब्लिकला कधीच कंटाळा नाही, कारण की मम्मी मसाल्याच्या व्हिडिओ मध्ये बोलती एकच नंबर.
असं नाही, प्रत्येक जण एवढा तास लागतच नाही बाबा. सगळं साफसफाई करून ठेवलं का फक्त भाजायचं असतं. भाजायला काय 15-20 मिनिटाचं काम आहे ते.
बरोबर.
मिरच्या भाजायला काय लगेच भाजायचं, त्याला काय खाक करायची का मिरच्याला म्हणजे 2 तासाची व्हिडिओ होईल तुझी. हा.
चल मम्मी, आवर मस्त पैकी, मी पण आवरून घेतो. चला मित्रांनो, हा व्हिडिओ आता इथं स्टॉप करून टाकतो. पण एक ध्यानात ठेवा, जाता जाता मी एक काय बोलतोय तर मित्रांनो, मी उद्या एक Q&A video सोडणार आहे. म्हणजे आजच मी कम्युनिटी पोस्ट सोडून, Q&A post सोडून ते पोस्टवर आहे ना तुम्ही जाऊन तुमचे प्रश्न तर टाकाच टाका. त्यानंतर तुमचे एक व्हिडिओ बनवून मला इंस्टाग्रामला शेअर करा. मी 100% इंस्टाग्रामच्या सगळ्यांचे रिप्लाय बघत असतो, ध्यानात ठेवा. आणि म्हणजे कसं माहिती आहे का तुमचं ना, आता बघा एखाद्या वेळेस नाही, संदीप दादा तुम्ही काय काम करतात हा प्रश्न असला ना, तुम्ही तोंडावर स्वतःहून बोलले ना, त्यानंतर ते मला साईडला टाकून द्यायचं इंस्टाग्रामला. मी तुमचं टाकून साईडला, मग तेव्हा तुमचं मी उत्तर देईन.
आणि मी सांगते तुम्हाला खरोखर, संदिपचे आणि भूमिकाचे भांडणं झाले ना, म्हणून जरा संदीप नाराज आहे, त्याच्यामुळे तो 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 मी ते तो चालूच आहे त्याचं.
चल मम्मी.
माहिती ना तुम्हाला संदीप कसा हसरा दिसत असतो. सो हसून घे बा, नाराज नको राहू.
चला मित्रांनो, इथेच हा व्हिडिओ स्टॉप करून टाकतो. चला बाय बाय, बाय कर.
Bye bye.